नमस्कार, Maha eighty three daily न्यूजमध्ये आपले सर्वांचे हार्दिक स्वागत. ठाणे शहरातील पाचपाखाडी भागातील कृष्णा बंगाली स्वीट्स या दुकानामधील सामोसेमध्ये आढळल्या आळ्या. पाचपाखाडी येथे राहणाऱ्या शिंदे कुटुंब सकाळी जेव्हा नाश्ता करत होते तेव्हा त्यांच्या सामोसेमध्ये या आळ्या सापडल्या आहेत. या आळ्या सापडल्याने त्यांनी थेट समाजसेवक संगम डोंगरे यांच्याकडे धाव घेतली व संगम डोंगरे यांनी या सर्व प्रकाराचा पडदा Maha eighty three daily न्यूजकडे पर्दाफाश केला. आपण पाहत आहात कशा पद्धतीने या सामोसेमध्ये आळ्या आहेत.
नमस्कार, आज आम्ही इथे कृष्णा बंगाली स्वीट हरिनिवास या ठिकाणी आलो आहे आणि या ठिकाणी या या ठिकाणी काही आमचे भगिनी आहेत, यांनी इथनं समोसा घेतले होते आणि समोसामध्ये आळ्या सापडलेल्या आहेत. या संदर्भात आमच्याकडे पुरावा पुरावा पण आहे आणि हे समोसा मी आम्ही आणलेले आहेत.
एक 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 मिनिट, एक मिनिट.
या भगिनींनी घेतले घेतले होते आणि पाच समोसे घेतले होते आणि एक दोन खाल्ले आणि याच्यामध्ये आळ्या दिसलेल्या आहेत. ताई तुम्ही बोला.
आम्ही इथून पाच समोसे घेतलेले, त्यातले आम्ही दोन खाल्ले, पण त्यातलं मला थोडंसं कडवट लागलेलं समोसा, पण मला वाटलं का बटाटा वगैरे कडवट असेल म्हणून सोडून दिलं. नंतर आम्ही चेक करायला गेलो तर चेक केलं तर असं आम्हाला किडी चा प्रकार दिसला याच्यामध्ये.
तुम्ही राहायला कुठे ताई?
हरिनिवासला.
हरिनिवास. किती वाजता आले तुम्ही समोसा खायला, नाश्ता करायला?
आत्ता पाऊण तास आधी आलोय.
आणि किती नग घेतलेले?
पाच.
पाच पाच घेतलेले का?
पाच समोसे.
आणि त्याच्यामध्ये किती सापडले आता?
नाही, हे काय झालं माहिती आहे का, आता यांच्या यांच्या सामोस्यामध्ये काजू असतो सरळ, म्हणून मुलं काय करतात, काजू बाजूला ठेवून नंतर खाऊ, आणि नंतर तो फोडला गेला आणि त्यात हे भेटलं.
आता हे दोन काजू मध्ये बाकीचे आम्ही न बघता खाल्ले. आणि एक हलवू नका, हलवू नका.
तुम्ही हात तुम्ही हात लावू नका, तुम्ही हात तुम्ही हात हात लावू नका, हात हात लावू नका.
बघू द्या हो.
हा तुम्ही हात हा हा तुमच्या दुकानाचं आहे, ठीक आहे.
माझ्या दुकानातच आहे, माझ्याच दुकानात आहे ते. काय किडी कुठे आहेत?
हा समोसा बोल जरा.
आणि माझ्या लहान लहान मुलांनी पण खाल्लेलं आहे आधीच.
हा
आणि नंतर
थोडा इधर ही है. बाहर आ जाओ, बाहर आ जाओ.
आतला बघा ना तुम्ही.
अरे आ भाई साहब, भाई साहब बाहर आ जाओ, बाहर आ जाओ, बाहर आ जाओ. आजा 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 आजा, अपन सामने सामने देख लेंगे. आजा आजा आजा, आजा आजा आजा, अपन सामने सब देख लेंगे.
आतलं घ्या, आतलं घ्या.
आजा.
समोसा
अरे इधर रखो ना, इधर.
कृष्णा बंगाली स्वीट या बंगाली स्वीटमध्ये समोस्यामध्ये आळ्या सापडल्या. त्या आळ्या सापडल्या आहेत एका महिलेला आणि आपण पाहू शकता की समाजसेवक संगम डोंगरे हे या ड्रायफ्रूट्स व चेकिंग करत आहेत.
हे बघा, हे ड्रायफ्रूट आहेत. हा, अशा प्रकारे ड्रायफ्रूट आहेत बघा. आणि हे ड्रायफ्रूटमध्येच पण या ड्रायफ्रूटमध्ये आळ्या सापडल्या आहेत. असे त्यांनी आम्ही जे समोसा खाताना जे आहे. नमस्कार, मी संगम डोंगरे. आज आम्ही कृष्णा स्वीटमध्ये आलो आहेत आणि ही माझी भगिनी आहेत, या नौपाड्यामध्ये राहत आहेत आणि यांनी पाच समोसे घेतले होते. पाच समोसे घेता घेता त्यांनी ते काजू साईडला काढल्यानंतर त्याच्यामध्ये आळ्या सापडल्या आहेत. आळ्या सापडल्यानंतर त्यांनी मला फोन केला आणि त्या त्यांनी जे फोटोही काढलेले आहेत. आणि आज आम्ही ह्या कृष्णा स्वीटवर आलेलो आहे. आता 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 याच्या आज आम्ही ह्या कृष्णा स्वीट्स आलेलो आहे. यांच्या गोडामध्ये हे जे ड्रायफ्रुट्स आहे हे घेतलेले आहे. तसे त्यांचे समोसे आता घेऊया आणि आता आपण चेकिंग करूया त्याच्यामध्ये काय आहे काय नाही, कारण की याच्या पहिले समोसा आहे त्याच्या आळ्या दिसत आहेत, स्पष्ट दिसत आहेत. आणि काय यांनी फोटो काय काढले त्यांचे फोटो आमच्याकडे पुरावा सकट आहे.
आम्ही ऑलरेडी तीन खाल्लेले आहेत आणि हे बाकीचे राहिलेले त्याचा फोटो आम्हाला काढायला मिळाले.
तुमच्या त्या समोस्यामध्ये आळ्या आहेत असं तुम्हाला त्या ह्याच्यात जाणवलं तुम्हाला?
हो, पाच पाच.
किती समोसे घेतलेले तुम्ही? पाच समोसे घेतले. कृष्णा स्वीट्स याच्यामधनंच घेतलेले. मालक, आपल्याला काय म्हणणं आहे तुमचं आज?
एक मैं अभी कहने का मतलब मैं तो ऐसा कुछ ये नहीं करता था, अपना माल को कहने का मतलब ये तो खराब नहीं करूँ, लेकिन गलती हो सकती है तो नहीं बोल रहा मैं, मान मान सकता हूँ, ऐसा नहीं.
हो सकते हो गया ना, हो गया
अच्छा ठीक आहे. अभी अभी आ- आता आम्ही आहे ना, आता आम्ही हे जे ड्रायफ्रुट्स आहे हे खोलणार आहे, समोसे खोलणार आहे, याच्यामध्ये काय आहे ते अ, प्रकार समोर कळेलच.
ठीक आहे.
चला घ्या.
अभी वो ड्राई के समोसा खुलाता हूँ यार.
नाही नाही नाही, ड्रायफ्रूट ड्रायफ्रूट काजू खोलो,
मध्ये देखो ना, बना के एक करते हैं, देखो आप.
चला असा.
काजू खोलो जरा एक.
बोले काजू है ना क्या?
नाही, हे काजू आहे, हे काजू आहे, त्यात काजू थांब जरा.
काजू है, काजू है, समोसाची भाजी. ये काजू है बताइए, बस समोसा का नहीं है, काजू ए इधर लेके ना रे ट्रे.
समोसाच्या ह्याच्यामध्ये
ड्राई फ्रूट का लेके ट्रे इधर.
समोसा लेके
तो समोसा का
हा ले लो, ले लो.
खाली तावड़ा दी, खाली तावड़ा
हा खाली ट्रेन वाटतंय. हा ना, याच्यात भाज्या ना.
भाजी खोल दो आप, बोल आप, आप ही लोग खोलो, नहीं बोलो तो मैं
पाच
प्रॉब्लम
फोटो
और कस्टमर लोग सोच रहे
राहू द्या,
काढलेत ना पण
हैं.
राहू द्या. हाय, आप- आपला आपल्याकडे फोटो
ये लेके जा अंदर अभी.
अब अंदर करो, चलो.
आहे.
आप जाओ, बहुत हो गया अभी, चलो.
हाँ चलो अभी.
जाओ, कंप्लेंट करो जो करना है.
हाँ चलो ठीक है.
चलो उठाओ.
हाँ
अभी मैं खुद फोन करता हूँ वाले, देखता हूँ.
हाँ.
हाँ चलो ठीक आहे. हाँ नमस्कार. हाँ या या इथे.
हाँ, चला.
हाँ
लेके जा रे अंदर.
तुम्हाला दाखवलं ना पण.
मी दाखवलं, मी बघितलं.
हा हा हा
हे बघितलं ना तुम्ही सगळं?
आणि माझं हे बघा, माझे
उगीच ना
हा हा ए ए ए ऍक्सेप्ट कर, ए ए ऍक्सेप्ट कर, कळा का तुला?
बारा बारा वर्षाचे.
ए आम्हाला काय? हा? हा? मग? ये ऐसा नहीं करने का, समझे का?
अरे, तुम क्या कर रहे हो यार? तुम
आपला गलती एक्सेप्ट करने का. ये उलट, ये उलट, उलट, ए मैं क्या बोलता है, उलट बात नहीं करने का, समझा क्या?
बात ही नहीं किया, मैं उधर तुम लोग से बात किया.
उलट बात नहीं करने का.
जाना, ये दुकान मेरा है.
ए, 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 मैं क्या उलट बात नहीं करने का.
अरे भाई इससे किया ना, क्या हुआ?
न- नमस्कार नमस्कार. आता आम्ही जे काही जे अ, अ, समोसा आणलेत त्याच्यामध्ये आळ्या सापडल्या आणि काय डीप फ्रीजमध्ये असल्यामुळे ह्या ज्या आळ्या ज्या आहेत काही ठिकाणी त्या अ, दिसत अ, म्हणजे अ, असल्यामुळे काही एक दोन समोसामध्ये ज्या- ज्याच्यामध्ये काजू पाहिजेत त्या काजूमध्ये आळ्या आहेत असं पतंजली दिसत आहे. पण आम्ही ते खोलल्यानंतर त्या काजूमध्ये अ, काही आळ्या ज्या आहेत त्या आता दिसत आहेत, पण त्याच्या आता आम्ही समोसे एक दोन खोलले, त्या समोसामध्ये काजूच नाही आहे, त्याच्या आळ्या दिसणार पुन्हा. तर यासाठी आम्ही आता एफ डी आयला फोन करणारच ऑलरेडी. पण आता हे या संदर्भात आम्ही एफ डी आय तसेच अ, प- हे ठाणे महानगरपालिका यांना ह्या संदर्भात आम्ही कंप्लेंट करणार आहे. आणि या संदर्भात आमच्याकडे काही फोटो पुरावा आहेत ना, फोटो आमचे पुरावा आहे. त्यांनी भले समजा आता इथे डबा दिल्यानंतर तो डबा त्यांनी हलवला, ते काय आळ्या एकच पडल्या असेल, पण आमच्याकडे आमच्याकडे ऐ हा, अभि ऐक ना.
आम्ही आम्ही इकडे त्यांना समोसे उघडून दाखवले आहेत. एक पण समोस्यामध्ये काही
पण समोसे
हा
निघालेलं नाही आहे. ठीक आहे,
तुमचेच होते दादा, समोसे
हा हा
आहे आहे आहे
तुमचेच होते होते आणि
हा
असेल तर आम्ही त्याची चुकी मान्य करतो. असेल तर असेल तर ठीक आहे, असं नाही आहे.
तू बघितलं ना, बघितलं ना, आळ्या होत्या ना. हा.
सीसीटीव्ही चेक करा ना,
असं
बोलून त्यांना.
सीसीटीव्ही चेक करा. आत्ता घेऊन आलोय आम्ही.
अस- जर का असेल तर अस- हे बघा, आम्ही
तुमच्या सीसीटीव्ही मध्ये नसेल आम्ही.
हे बघा,
हे बघा, आमच्या कस्टमर आमच्यासाठी देव आहेत.
ऐकून घ्या, ऐकून घ्या. तुम्ही ऐकून घ्या.
हे बघा, आमचे कस्टमर आमच्यासाठी देव आहेत.
तुम्ही म्हणता की हे हे नाही आहे.
त्यांनी म्हणतायत तर आम्ही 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 त्यांच्याबरोबर भांडणार नाही, आम्ही भांडणार नाही.
तुम तुमचं मत काय आहे? तुमचं मत की हे तुमचे समोसे नाही आहेत.
तुमच्यासाठी तुमच्या तुमच्यासाठी आम्ही हे समोसे इकडे उघडून दाखवले.
तुम्ही सी- काय रे संगम,
असं कोण कोण दुकानवाला करतो का?
अरे ऐक ना, मी काय म्हणतो ऐकलं का तरी ऐक.
सीसीटीव्ही चेक करा.
असं कोण
पण ह्यांचं
काजू नव्हते ना.
दुकानवाला करतो का?
त्या- अरे पण त्यात काजू नव्हते त्यात ना, त्या समोसे काजू नव्हते ना.
म्हणणं आहे की त्यामध्ये आ-
परत परत दाखवा काजूवाला दाखव समोसे.
ऐक, मी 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 काय म्हणतो ऐकलं का?
अरे मशीन से सुनो आप, मशीन से निकला सब में काजू नहीं निकलेगा.
हा हा तुम्ही मी काय म्हणतो ऐकलं साहेब, यांचे यांची बाहेर घ्या पूर्ण.
घेतली घेतली.
प्रत्येक आम्ही मोजून समोसे समोसेमध्ये काजू टाकत नाही ना.
हा हा हा
पर उसी काट मतलब प्रत्येक में नहीं डालते, प्रत्येक नहीं निकलेगा, मैं बोलता हूँ.
ज्याच्यात असेल त्याच्यात असेल. और आपके सामने आठ से दस समोसा तोड़ के दिखाया है. और
ए नाही नाही, दोन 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 दोन
नाही, दोनच तोडले,
नहीं, तीन चार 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 पाच
दोन
दोनच
तोड़े हैं वो,
देखो ना, वो फोटो दिखा दो.
समोसे तोडले,
किती समोसे तोडले तुम्ही?
वीडियो
दोन दोन समोसे
दोनच तोडले आणि दोन्हीमध्ये
वीडियो बना है ना, वीडियो बना है
तोडले, दोन दोन
काजू नव्हते
उसमें.
हा दोन दोन समोसे तोडलेले आहेत त्याच्यामध्ये आणि दोन दोन समोसामध्ये आम्हाला काजू का भेटले नाही आहेत
आणि त्याच्यामध्ये त्याच्यामध्ये काजू नव्हते.
सब वेस्ट किया है.
आणि यांच्या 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 काजूमध्ये आपल्याला अ, आढळलेले आहेत, म्हणजे आळ्या आळ्या आढळलेले आहेत. आणि आम्ही या संदर्भात फोटो आणि आमचे पुरावा सर्व आहे. आम्ही या संदर्भात महा आम्ही आम्ही ह्या ह्या संदर्भात महापालिकेत तक्रार करणार आहे आणि अ, यांची निरीक्षण चौकशी करावी.
आता पुढे काय करणार आहात तुम्ही आता?
आमचं एवढंच म्हणणं आहे की यांची चूक असेल तर यांनी दुरुस्ती करावी आणि नागरिक होणारा तो त्रास कमी करावा, एवढंच आमची मागणी आहे.
त्याच्या मुलांनी दोन दोन समोसे खाल्ले आणि ह्या पावसाळ्याच्या पावसाळ्याच्या टायमाला त्याला काय साईड इफेक्ट व्हायला नको, एवढंच माझं मत आहे.
अरे तो मैडम कुछ नहीं होगा, मैं बोल रहा हूँ, एक भी समोसे मेरे कुछ भी नहीं होगा. तुम दो बोल पांच ले गए, हम दस बोले नहीं होगा एक भी.